डिहायड्रेशनमुळे शहरात एका महिलेच्या डोक्यात जीवघेणी रक्ताची गाठ तयार झाली. तिला होत असलेला डोकेदुखीचा त्रास दुर्लक्षित केल्यामुळेच त्यांना हा त्रास झालाय. काही दिवसांपूर्वी अचानक फिट येऊन ते कोसळले आणि परिस्थिती गंभीर झाली. शरीराचा पूर्ण उजवा भाग कमजोर झाला आणि ते बोलूही शकत नव्हते. तातडीनं रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांच्या लक्षात आलं की ते खूप डिहायड्रेटेड झालेलं आहे. एमआरआय आणि पुढील चाचण्यांमध्ये हे स्पष्ट झालं की त्यांच्या मेंदूमध्ये एक दुर्मिळ पण गंभीर समस्या निर्माण झाली आहे. ही समस्या मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये गाठ तयार झाल्यामुळेच होतं आणि यातून मेंदूमध्ये रक्तस्राव देखील होऊ शकतो. नागपूरचे सुप्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट आणि स्ट्रोक तज्ज्ञ डॉक्टर अमित भट्टी यांनी मेकॅनिकल थ्रॉम्बेक्टॉमी नावाची अत्याधुनिक आणि कमी शस्त्रक्रियेची उपचार पद्धती प्रभावीपणे पार पाडली. या प्रक्रियेदरम्यान पायाच्या शिरेमध्ये केवळ तीन मिमीचे छोटे छिद्र करण्यात आले आणि एक ट्यूब मेंदूपर्यंत पोहोचविण्यात आला. या ट्यूबच्या मदतीने मेंदूतून रक्ताची गाठ थेट काढून टाकण्यात आली. उपचारानंतर केवळ काही तासांतच रुग्णाला फिट येणं बंद झालं आणि केवळ चोवीस तासांत त्यांचा उजवा भागही पूर्ववत काम करू लागला. कोणतीही मोठी शस्त्रक्रिया किंवा टाके न लावता डॉक्टर अमित भट्टी यांनी रुग्णाला जीवनदान दिलं.
आले होते अ, ते डिहायड्रेशनमुळे त्यांच्या ब्रेनमधल्या वेनमध्ये क्लॉट झाला होता, ज्याच्यामुळे ब्रेनमध्ये त्यांना व्हीनस इन्फार्क्ट होला झाला होता, म्हणजे ब्रेन हेमरेजचा एक प्रकार असतो तो झाला होता. यामुळे पेशंटला पॅरालिसिस झालं, उजव्या अ, अंगाला त्यांना अर्धांगवायू पण झाला होता, बोलणं पण बंद झालं होतं आणि त्यांना वारंवार आकडी म्हणजे फिट्स येत होते, आकडीचे मिरगीचे झटके येत होते त्यांना. अ, जे आपण नॉर्मल याच्यामध्ये औ औषध उपचार करतो, रक्तपातळ करण्याचं औषध करतो, त्याला ते रिस्पॉन्ड करत नव्हते. त्यांच्या मिरगीच्या अटॅक्सची फ्रिक्वेन्सी वाढत होती. तर अशा याच्यामध्ये आम्ही ब्रेनच्या आतमध्ये जाऊन युजली तीन ते चार महिने लागतात औषध गोळ्यांना अ, पूर्णपणे क्लॉट झिजवायला, पण या केसमध्ये तेवढा वेळ नसल्यामुळे आम्ही इमिजिएटली मेकॅनिकल थ्रॉम्बेक्टमी नावाचं एक प्रोसिजर आहे, ज्याच्यामध्ये पायाच्या वेनमधून आम्ही ब्रेनच्या वेनमध्ये एंट्री घेतली आणि त्याच्या थ्रू पूर्ण क्लॉट आम्ही ॲस्पिरेट करून काढला आणि तिथे जिथे क्लॉट झाला होता त्या भागामध्ये मायक्रो कॅथेटरने रक्त डिझॉल्व करण्याचे इंजेक्शन देऊन चोवीस तासामध्ये हा जो क्लॉट आहे या पूर्णपणे क्लीन केला, जेणे यामुळे पेशंटची मोटर रिकव्हरी पण फास्ट झाली. म्हणजे त्यांचा जे अर्धांगवायू झाला होता तो लगेच इम्प्रूव्ह झाला आणि पेशंटला जे अ, वारंवार अ, आकडीचे झटके येत होते, ज्याला स्टेटस एपिलेप्टिकस म्हणतात, कंटिन्युअस जे फिट्स येतात त्याला स्टेटस एपिलेप्टिकस म्हणतात, तो अटॅक पण त्यांचा थांबला आणि पेशंट बरा झाला. आज जवळपास पाच सहा दिवस झाले आहे, पेशंट पूर्णपणे बरा झाला आहे. आज पेशंट आमचा डिस्चार्ज होत आहे. तर हे डिहायड्रेशन एवढं जीवघेणं होऊ शकते हे मला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून अ, आम जनतेपर्यंत हा मेसेज स्प्रेड करायचा आहे आणि स्पेशली उन्हाळ्यात डिहायड्रेशनचं प्रमाण वाढेल, तर अशा परिस्थितीमध्ये खूप पाणी प्या. जर कोणाला या सीझनमध्ये खूप जास्त डोकं दुखत असेल किंवा असा काही त्रास होत असेल लकव्याचा किंवा मिरगीचा, तर लगेच आपल्या जवळच्या डॉक्टरांशी संपर्क करा, ब्रेनचा स्कॅन करून घ्या, जेणेकरून जर तुम्हाला व्हिनस सायनस थ्रोम्बोसिस किंवा दुसऱ्या कुठल्या प्रकारचा आजार असेल त्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट करता येईल. अ, अजून जर सांगायचं असेल तर या सीझनमध्ये स्मोकिंग अवॉइड करा, अल्कोहोल अवॉइड करा. अल्कोहोल घेत जरी असणार तर खूप कमी क्वांटिटीमध्ये घ्या, त्याच्यासोबत पाणी भरपूर प्या, जेवण व्यवस्थित करा. आणि जर तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये कोणाला असे त्रास असेल व्हिनस सायनस थ्रोम्बोसिसचा, पायामध्ये वेन वगैरेमध्ये क्लॉट होण्याचा, तर त्यांनी आपले होमोसिस्टीन लेवल्स चेक करून अ, त्याच्यावर योग्य तो उपचार केला पाहिजे, जेणेकरून त्यांच्यामध्ये व्हिनस सायनस थ्रोम्बोसिस किंवा पायामध्ये डीप वेन थ्रोम्बोसिस होण्याची चान्सेस कमी होतील. धन्यवाद.
डॉक्टरांच्या मते उन्हाळ्यात ही समस्या अधिक वाढते. उन्हाळ्यात शरीरात पाण्याची कमतरता होत असल्यानं अशी प्रकरणं वाढू लागतात. त्यात जर मद्यपान जास्त केलं तर हा धोका आणखी वाढतो. विशेषतः उन्हाळ्यात शरीरात पाण्याचं प्रमाण अधिक ठेवा, अति मद्यपान व धूम्रपान टाळा. जर सतत डोकेदुखी राहत असेल तर फिट येत असेल किंवा अचानक अशक्तपणा जाणवत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या, अशी अपील देखील त्यांनी केली. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhanaad news, Nagpur.